कोविड काळात जनता मृत्यूशी झुंजत होती तेव्हा राज्यात कफन चोर आणि खिचडी चोर ही बिरुदही कमी पडतील असा प्रकार सुरू होता. आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाने टेंडरचा पाऊस पडला. यामध्ये मुख्य प्यादा होता रोमिल छेडा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळातील भ्रष्टाचारावर हल्लाबोल केलाय. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारंवार रोमिल छेडा याचा उल्लेख केलाय. नेमका हा रोमिल छेडा कोण आहे, त्याचं कनेक्शन काय, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर.
कारण कोविड काळात यांनी केलेला जो भ्रष्टाचार आहे, मैदाच्या टोळीवर टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार आहे. अध्यक्ष महोदय, कफन चोर, खिचडी चोर अशी बिरुद देखील कमी पडतील. आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाने अक्षरशः टेंडरचा पाऊस पडला. की या प्रकरणातील एक महत्वाचं प्याद जे आहे हा रोमिल छेडा आहे. अरे याच्यामध्ये एवढं सगळं आहे, हे आता तपासामध्ये सगळं बाहेर येणार आणि विथ प्रूफ येणार आहे. माझे कुटुंब, माझी जबाबदारी, सर्व टेंडर सगळे सोयऱ्यांच्या घरी, बाकी जनतेनं फिरावं दारोदारी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी ठाकरेंविरोधात जोरदार बॅटिंग केली. कोरोना काळात झालेल्या घोटाळ्याचा बॉम्ब शिंदेंनी सभागृहात फोडला. यावेळी वारंवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रोमिल छेडा या व्यक्तीने घोटाळा केल्याचा दावा केलाय. कोविड काळात मुंबई महापालिकेत ऑक्सिजन प्लांट घोटाळा झाल्याचा आरोप आहे. या घोटाळ्यात आदित्य ठाकरे यांचा निकटवर्तीय रोमिल छेडा याचे नाव समोर आलंय. रोमिल छेडा याचं बोरिवलीत परिहार डिपार्टमेंटल हे कपड्याचं दुकान आहे. हा त्याचा मुख्य व्यवसाय आहे. मुंबई महापालिकेत शिवसेनेची सत्ता होती तेव्हा जिजामाता उद्यानात पेंग्विन आणण्याचं पालिकेनं जाहीर केलं. तेव्हापासून रोमिल छेडा हा मुंबईच्या राजकीय क्षितिजावर दिसायला लागला. जवळपास त्रेपन्न कंत्राटे दिल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी देखील केलाय. रोमिल छेडाच्या कंपनीला कंत्राट देण्याला तत्कालीन मंत्री तथा काँग्रेस आमदार अस्लम शेख यांनी देखील विरोध केला. तो डावलून ठाकरे सरकारने हायवे कन्स्ट्रक्शन कंपनीला कंत्राट दिलं होतं. विशेष म्हणजे मुंबई महापालिका आणि राजस्थान सरकारने या कंपनीला ब्लॉक लिस्ट केलंय. रोमिल छेडा हा एक कंत्राटदार आहे. कोविड काळात त्याला कोविड सेंटरसाठी इन्फ्रास्ट्रक्चर अर्थात खुर्ची, पलंग, इतर वस्तू पुरवण्याचं कंत्राट देण्यात आलं होतं. या वस्तू पुरवताना कोट्यवधींचे आकडे फुगवून बिले देण्यात आल्याचा आरोप आहे. सध्या रोमिल छेडा याला मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेतर्फे अटक करण्यात आली आहे. एकोणतीस नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कोविड काळात झालेल्या घोटाळ्यातील मुख्य प्यादा हा रोमिल छेडा याचं नाव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात पुढे केलं. यासह कशा प्रकारे आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाकडून टेंडरचा पाऊस पाडत असल्याचा टोला शिंदेने लगावला. एकंदरीतच ठाकरेंच्या भ्रष्टाचाराची पोलखोल आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.